65 एकर भक्ती सागर की तळीरामचा दारूचा अड्डा, दारूच्या बाटल्यांचा खच, पालकमंत्र्यांची पाहणी. पंढरपूरच्या चंद्रभागा नदीच्या पैल तीरावर नव्याने वसलेले 65 एकर म्हणजेच भक्तिसागर. या ठिकाणी लाखो भाविक हे आषाढी वारीसाठी मुक्कामी असतात. 65 एकर मध्ये प्रशासन कोट्यावधी रुपयांचा खर्च करून भाविकांना सुख सुविधा देण्याचे प्रयत्न करत असते. आषाढी वारीला एक महिन्याचा अवधी शिल्लक राहिला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या पाहणी दौऱ्यात 65 एकर मध्ये दारूच्या बाटल्यांचा खच पाहायला मिळाला आहे. 65 एकर मध्ये भाविकांना सोयी सुविधा देण्यासाठी प्रशासन लगबगीने कामाला लागले आहे. काल पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी 65 एकर परिसराची पाहणी केली आहे. त्यांच्यासोबत आमदार समाधान आवताडे, आमदार अभिजित पाटील, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम, नगरपालिकेचे मुख्य अधिकारी महेश रोकडे, महसूल विभागाचे अधिकारी यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. नगरपालिकेच्या 65 एकर मध्ये तळीरामांनी दारूचा अड्डा करून ठेवला आहे. नगरपालिकेकडून 65 एकरचे पावित्र्य राखले जात नाही. पालकमंत्री जयकुमार गोरे 65 एकरची पाहणी करणार असल्यामुळे नगरपालिकेचे कर्मचारी स्वच्छता करताना दिसून आले, मात्र त्यांना दारूच्या बाटल्या दिसून आल्या नाहीत. हे धक्कादायक आहे. 65 एकर हा भक्तिसागर म्हणून ओळखला जातो. 65 एकर मध्ये हरिनामाचा गजर होत असतो, मात्र तळीरामांनी हा परिसर दारूचा अड्डा बनवून ठेवला आहे. एकीकडे पालकमंत्री या परिसराची पाहणी करत होते, तर दुसऱ्या बाजूला दारूच्या बाटल्या त्या ठिकाणी पडलेल्या पाहायला मिळाल्या. तळीरामाच्या पार्ट्या या ठिकाणी होत असल्याचे निष्पन्न झाले आहे. दारूच्या बाटल्यांचा खच या ठिकाणी पाहायला मिळाला. पालकमंत्री जयकुमार गोरे 65 एकरची पाहणी करत असताना त्यांच्यासोबत नगरपालिकेचे आणि सर्वच विभागाचे अधिकारी होते. मात्र दारूच्या बाटल्यांचा खच कोणत्याही अधिकाऱ्याच्या डोळ्याला दिसला नाही. लाखो भाविक आणि शेकडो दिंड्या 65 एकर मध्ये उतरतात. 65 एकरला आध्यात्मिक स्वरूप प्राप्त झाले आहे. अशा पवित्र ठिकाणी दारूच्या पार्ट्या होत आहे. पालकमंत्र्यांनी पाहणी केल्यानंतर प्रशासनाचे डोळे उघडणार का, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर. प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग. दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स. टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.